ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड येथे खासदार माने यांनी दिल्या मतदान केंद्रास भेटी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांनी कुरुंदवाड येथील विविध मतदान केंद्रावर मतदारांच्या भेटी घेतल्या. यावेळी उपस्थित मतदारांशी त्यांनी संवाद साधला. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे व भाजपाचे डॉक्टर संजय पाटील उपस्थित होते.
महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांनी सकाळपासूनच हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील जवळजवळ प्रमुख शहरामधील मतदान केंद्रावर जाऊन मतदारांच्या भेटी घेत त्यांच्याशी संवाद साधत मतदान केंद्रावर काही अडीअडचणी असल्याबाबत माहिती घेतली. यावेळी शहरातील सर्व ठिकाणी शांततेत मतदान सुरू असल्याने त्यांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.